पातूर पंचायत समितीच्या उपसभापतींनी आलेगाव येथील शहाबाबू उर्दू हायस्कूल येथे गुरुवारी 25 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास मुख्याध्यापकास मारहाण केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. सदर प्रकरणी आज 26 जुलै रोजी ही खोटी तक्रार असून ती मागे घेण्यासाठी पोलीस स्टेशनला धाव घेतली. पातूर पंचायत समिती अंतर्गत आलेगाव येथील शहाबाबू शाळेत नववीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश घेण्यास नकार दिल्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवर शिक्षण अधिकाऱ्यांनी प्रवेश घेण्याबाबत पत्र काढले होते. तरीही मुख्याध्यापकांनी प्रवेश घेण्यास नकार दिल्याने पालकांनी उपसभापती इम्रान खान व सरपंच यांच्याकडे तक्रार केली. त्यामुळे उपसभापती इम्रान खान गुरुवारी शहाबाबू शाळेत चौकशीसाठी आले होते. कोणत्याही प्रकारचा वादविवाद झाला नाही तरी उपसभापती व काही पालक यांच्यावर खोटी तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो ग्रामस्थ व वंचितचे कार्यकर्ते शुक्रवारी आलेगाव पोलीस चौकीवर धडकले आणि दाखल केलेले खोटे गुन्हे रद्द करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे केला आहे. यावर पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे तालुका वासियांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.